Audio Jungle. Audio Jungle.
राज्य अंगणवाडी कर्मचारी संघाचा कार्याध्यक्ष आहे.
आपल्याला आता सध्या आपण मीडियाच्या फोकसमध्ये
आजचं आमचं ह्या जो आंदोलन आहे, धरणा निदर्शनं, ते कृती समितीच्या वतीने आम्ही घेण्यात आलेलं आहे.
सगळे मेसेज मीडिया थ्रू जातात. तुम्हाला काहीतरी आतनं तुम्ही पेटून उठलेल्याचं दाखवा.
कृती समितीचे निमंत्रक कॉम्रेड एम ए पाटील त्यांनी आम्हाला सूचना केली की महाराष्ट्रभर आंदोलन करा, सरकारचा निषेध करा.
आले कुणाच्या तरी अक्षिदाला आले आणि फसलाय,
आज आमच्या महिला या सगळ्या काळ्या रंगाच्या साड्या घालून आलेत, काळे झेंडे घेऊन आलेत.
ती बी सावधान म्हणल्यावर सगळ्याचे एकदा टाकायच्यात, तोपर्यंत मूड धरून बसायचंय.
त्याचं कारण माननीय मुख्यमंत्री, माननीय उपमुख्यमंत्री, माननीय अर्थमंत्री, माननीय महिला बालकल्याण मंत्री यांचा निषेध नोंदवायला हा गणवेश त्यांनी घालून आलेला आहे.
आपल्याला लढायला आलोय, लढायचंय, रडायचं का लढायचं?
गेल्या अनेक दिवसापासून अंगणवाडी सेविकेची मागणी आहे, कर्मचाऱ्यांची संघटनेची मागणी आहे, अंगणवाडी कर्मचाऱ्याला मानधनात भरघोस वाढ द्या, त्यांना पेन्शन द्या, ग्रॅच्युइटी द्या. पण ह्या बाबतीत सरकार उदासीन आहे. गेल्या वेळेस आम्ही बावन्न दिवसाचा संप केला होता, त्यास एक रुपये वाढ दिली नाही. आता आम्ही अनेक मोर्चे काढले, दोनदा माननीय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला मिटिंग मिटिंगला बोलावलं, मात्र ती मिटिंग त्यांनी रद्द केली, त्याचा आम्ही निषेध करतोय. माननीय मुख्यमंत्र्यांनी आम्हाला असं फसवलं हे त्यांना न शोभणार आहे. त्यामुळं आम्ही शेवटी असा निर्णय घेतला आहे, जिल्हावार मोर्चे काढायचं आणि तेवीस तारखेपासून आझाद मैदानाला सुमारे दोनशे लोक, कृती समितीचे प्रमुख घटक घटक लोक आणि अंगणवाडी सेविका दोनशे अशा आम्ही तिथं अंग बेमुदत उपोषण करणार आहोत. जोपर्यंत शासन आम्हाला चर्चेला बोलवत नाही, नुसती चर्चाच नाही, जोपर्यंत जी आर काढत नाही तोपर्यंत उपोषणामधून ते कृती समितीचे लोक आणि महिला उठणार नाहीत. पंचवीस तारखेला महाराष्ट्रातून सुमारे पन्नास हजार महिला आझाद मैदानाला येणार आहेत आणि आम्ही जेल भरो आंदोलन करणार आहे. आणि जर का शासनाने जर काही मानधनवाढ दिली नाही तर आमचा हा बेमुदत उपोषण चालू राहील, हे आम्ही आज सांगायला आलोय. त्याचप्रमाणे पंचवीस तारखेला माननीय मुख्यमंत्री सोलापुरामध्ये येतात लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमासाठी. आम्हाला त्या दिवशी आम्ही अंगणवाडी सेविकेला वरिष्ठांनी सांगितलंय, महिला बालकल्याणच्या कलेक्टर साहेबांनी सांगितलंय, सी ओ साहेबांनी सांगितलं की अंगणवाडी सेविकेनी गावातल्या महिलांना घेऊन यावं. प्रत्येक गोष्टीला अंगणवाडी सेविका, अंगणवाडी सेविकाने अत्यंत चांगल्या पद्धतीने लाडक्या बहिणीचं काम, योजनेचं काम केलं आहे. जवळजवळ नव्वद पंच्याण्णव टक्के महिलांनी ते काम केलं आहे, म्हणून सरकारने आज त्या बहिणींना, लाडक्या बहिणींना पैसे टाकू शकले. आणि आता जिथं जिथं मंत्री जातात तिथं तुम्ही अंगणवाडी सेविकांना बोलवता आणि लोकांना सांगता की त्यांना तुम्ही घेऊन या. तर माझं असं मत आहे, पंचवीस तारखेच्या मुख्यमंत्र्यांच्या कार्यक्रमावर आम्ही अंगणवाडी सेविका सोलापूर जिल्ह्याचे पूर्णपणे बहिष्कार टाकणार आहेत आणि सगळ्या मुंबईला आझाद मैदानाला येऊन जेलभरो करणार आहोत.